ना. कारण कसं आहे, आपण जसं डॉक्टर पान लहान मुलगाले टाइम टाइम ट्रीटमेंट करतात ते आपलं काम नाही, तसंच आपले जे काम आहे ते आपण करानाच. पण आपले जे माहिती आहे ते माहिती लिसीच कराना. जरी मी तुम्हाला माहिती दिला नो तरी आपण स्वतः एक प्रत्यक्ष माहिती लिसी आपलं कामनी प्रोसिजर करा नाही. कारण पीक जर म्हणा ते बी एक लहान मुलगा सारखं जे त्यांना आपण व्यवस्थित जर टाइम टाइम लक्ष दिलं, नियोजन करा ना, ते त्यांना बेनिफिट भेटस आपले. पाहू शकतस आपला जो भाऊ आहे आणि आपला कॅमेराला भाऊ नाना पावरा पण तेच काम करा ना, पण तो भाऊले आपला मोबाईल धरायला लावा, कारण आपला परिवारला आपण पुढे काय करायला आणू ती माहिती पण दिदूत म्हटलं. आता बघू शकता तुम्ही ती बाकला जो भाग आहे आपला पेरूना आणि जो भाग आहे आणि तुम्ही जर दक्षता माती पूर्ण कडक जागा आहे आणि पुरा फुल मुरुम आहे आणि कडक आहे, त्यामुळे या झाडाची जी ग्रोथ आहे किंवा ती डेव्हलप आहे ती काही एवढी होई नाही राहिली. तरी आपलाच Khandesh Na Dinesh Bhau आपलीच जमीन मग माहिती लिस एक आपण ते काय या गोष्टी विचारायला नाही आहेत, ते आपला पद्धत मग करा नु. आडे जर म्हणा तुम्ही पूर्ण जी कुदाडी आहे कुदाडी बी लागी नाही राहिली तरी आपला परिवारला मी सांगा ते आपल्या असं असं करणं आहे. दोघू शकतच तुम्ही असं खोल दरीसने असं आपण गोल रिंग मारी दिले आणि यामा आपले गाड आणि शेणखत टाकणं आहे, कारण जेणेकरून जो आपला बाग आहे स्टार्ट टू एंड पहिली लाईन ते शेवटली लाईन सारखाच दाखवा जुजे, कारण जी डेव्हलप आहे झाडणी ती सारखीच पाहिजे. त्यामुळे आपण या ज्या खड्डा आहे त्यामुळे आपण गाड बी टाकसूत आणि शेणखत बी टाकसूत, जेणेकरून जे आपलं झाड आहे त्याला व्यवस्थित ताकद भेटी आणि जी पाणी धरानी क्षमता आहे ती त्याला उन्हाळा मग खूप काय राहील, कारण त्या जमीन आहे ना पुरी तपीच असाई, कारण ही मुरमाड भाग आहे त्यामुळे. आता पुढे आपण जी जी प्रोसिजर करतो ते आपला सगळं पुढे आपला गोड परिवारला आपण शेअर करायला प्रयत्न करतच असू, तरी सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी दिनेश भाऊ आईच सांगत जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.